मी सुकांत वंजारी, प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय समाजवादी पार्टी युनायटेड. राजे आम्हाला माफ करा. दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठा गाजावाजा करून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सिंधुदुर्ग येथील मालवण या ठिकाणी उभारण्यात आला. मात्र अवघ्या 8 महिन्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून पडला. अत्यंत खेदजनक ही घटना असून संपूर्ण महाराष्ट्र आज याचं दुःख मनवत आहे. विशेष म्हणजे या पुतळा उभारणीकरिता महाराष्ट्र शासनाने कोट्यावधी रुपयाचा खर्च केला. मात्र अवघ्या 8 महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणे अत्यंत दुर्दैवी बाब असून संबंधित कंत्राटदार तसेच भ्रष्टाचारी शिंदे, फडणवीस, पवार महाभ्रष्टा युतीच्या सरकारला जनता यावेळी नक्कीच धडा शिकवेल. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शेकडो वर्षापूर्वी जे किल्ले बांधण्यात आले ते आजही अनेक उन्हाळे पावसाळे पाहत असून जराही त्यांना तडा गेलेला नाही. मात्र अवघ्या 8 महिन्यांमध्ये या भ्रष्टाचारी सरकारने उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणे अत्यंत दुर्दैवी घटना आहे. म्हणून यावेळी आपल्या महाराष्ट्र शासनाला नक्कीच जनता धडा शिकवेल. तसेच मी आपणा सर्वांना आवाहन करतो की या घटनेचा तीव्र निषेध नोंदवा. नमस्कार.